महाराजांचा इतिहास माहीत असावा. गोविंद देवगिरी महाराज. बुलढाणा जिल्ह्याच्या आध्यात्मिक कार्यक्रमाकरिता श्रीराम जन्मभूमी मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज आले असता त्यांनी भारत पाकिस्तान यांच्यात निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थितीत आणि सध्याची शिक्षण व्यवस्था व त्यातून काढला जाणारा मार्ग यावर मनमोकळ्या चर्चा केल्या. प्रत्येकाला विद्यार्थ्याला प्रामुख्याने शिक्षण घेत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास, त्यांच्याबद्दल घडलेल्या घटना या माहीत पाहिजे. याकरता प्रत्येक पाठ्यपुस्तकात त्यांचा कार्याचा भाग हा समाविष्ट करावा. यासोबत भारत पाकिस्तान युद्धावर देखील त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वात पहिल्यांदा आपल्या केंद्रीय शासनाचं अत्यंत मनोभावे अभिनंदन करणं आवश्यक आहे की त्यांनी अत्यंत चोख उत्तर या पाकिस्तानला दिलेलं आहे. आता तीन दिवसांच्या संघर्षानंतर झालेली युद्धबंदी हे सुद्धा काही भारताचं अंतिम धोरण नाही, हा काही निष्कर्ष नाही आहे. पण जागतिक सगळ्या दृष्टिकोनाचा विचार करून त्यांनी हा केलेला स्वल्पविराम आहे.